पुढे दोन दिवसांनीच महाराज वारणावताहून परत आले. त्यांनी मृगया म्हणून काहीच बरोबर आणलं नव्हतं. उलट त्यांची नेहमीच हसरी असणारी चर्या म्लान आणि मलूल झाली होती. कदाचित ती अरण्यात भटकल्यामुळं झाली असेल. आम्हाला पाहताच ते खुलतील या कल्पनेने मी आणि माद्री त्यांना हसतच सामोऱ्या गेलो. पण त्यांनी आमच्याकडे ढुंकूनही पाहिलं नाही. खाली मान घालून तडक ते आपल्याच कक्षात गेले. त्यांनी लागलीच कक्षाचं द्वार आतून लावून घेतलं. काही न खाता चार दिवस ते आतच राहिले. कक्षाचं द्वार कितीही ठोठावलं तरी ते उघडला उघडलं जाईना. शंकांच्या असंख्य इंगाळ्या आम्ही दोघांचं मन पोखरू लागलं. शेवटी नाईलाजानं आम्ही राजमातेकडे गेलो. त्यांना ते कळताच त्यांची चर्याही काळजीनं काळवंडून गेली. लागलीच त्या आमच्याबरोबर आल्या. त्यांनी बाहेरून कक्षाचं द्वार ठोठावलं. आतून थोडासा कठोर आणि बराचसा त्रासिक आवाज आला, कोण आहे ते? मी अंबालिका आहे, तुझी माता. द्वार उघड पांडू. राजमातेनं तेवढ्याच निर्धारानं सांगितलं. झटकन कक्षाचं द्वार उघडलं गेलं. या चार दिवसात महाराज किती पालटून गेले होते. त्यांनी अंगावरची राजवस्त्रं उतरवून ठेवली होती. सर्वांगावर केवळ पांढरी वस्त्रं त्यांनी धारण केली होती. डोक्यावर मुकुट नव्हता. आकाशात भरारी मारणारी त्यांची ती करारी दृष्टी जमिनीला खिळली होती. माझ्यासमोर दिग्विजयी सम्राट उभा आहे की एक भिक्षुक हेच मला समजेना. राजमातेनं विचारलं, पांडू, तू चार दिवस काहीच खाल्लं नाहीस म्हणे. राजा झालास म्हणून वाटेल तसा वागण्याचा अधिकार अधिकारी झालास की काय? या दोन मुलीचा विचार तरी केलायस का? पुढं होत मातेला वाकून नमस्कार करीत महाराज म्हणाले, राजा झालो म्हणून वाटेल तसा मी वागेन असं तुलाही वाटतं का? जे जीवन आता मला इथून पुढं जायचं आहे त्याचा मी सराव करतो आहे. त्याला शोभेल असं वागतो आहे. कसलं जीवन? संन्यासाचं. मान खाली टाकत ते म्हणाले, पांडू, ताळ्यावर आहेस का तू? तू कुरुकुलाचा सुपुत्र आहेस, दिग्विजयी सम्राट आहेस. पर्णकुटीत राहणारा भिक्षुक नव्हे. कुणी शिकवलं हे तुला? राजमाता अंगावर वीज पडल्यासारख्या किंचाळल्या. माझ्या अंगावर आकाश कोसळल्यासारखं झालं. दैवानं दैवानं माते, आता मी कुरुकुलातील सुपुत्र नाही, दिग्विजयी सम्राट नाही, कुणाचा पती नाही, बंधू नाही. मी म्हणजे केवळ दैवाच्या हातचं खेळणं आहे.
त्यांनी आपले चेहऱ्या उजळीत झाकून घेतली. ज्या ओठांनी सेवकांना आज्ञा सोडावी ते कसेतरी थरथरू लागले. दैवाचा तुला आजच का एवढा पुळका आला? दैवाची ढाल पुढं करून दुर्बलासारखा स्वतःचा बचाव करू नकोस पांडू. तुला असं करायचं होतं तर ह्या दोन सुंदर मुलींशी तू लग्न कशाला केलीस? स्त्री म्हणजे केव्हाही पायात चढवावा आणि केव्हाही दूर फेकून द्यावा असा चढाव वाटला की काय तुला? काहीशा कठोर पण अंतर्यामी काळजीच्या स्वरानं राजमाता म्हणाल्या, नाही माते, आई असूनसुद्धा तू पांडूला ओळखलं नाहीस. एक भयानक शापाच्या अग्नीत माझ्या जीवनाचा भराभरीनं उभारीनं तरारून उगवलेला लसलसता कोंब नुकताच जळून दग्ध झाला आहे. शाप! ते दोन शब्द वारुळात विषारी नाग घुसावेत तसे आमच्या कानात घुसले. माझ्या डोळ्यापुढं काजवे चमकू लागले. माद्री तर मटकन खालीच बसली. राजमातेनं पुढं होऊन महाराजांचे खांदे गदागदा हलवून कळवळून विचारलं, शाप? कसला शाप पांडू? कुणाचा? कुणी दिला? निर्विकारपणे थंड आवाजात महाराज बोलू लागले, परवा वातावरणाच्या अरण्यात आम्ही मृगयेसाठी गेलो, पण दैवानं उलटी माझीच क्रूर मृगया केली. एका हरिणीबरोबर रमलेल्या मृगावर मी बाण सोडला. बाण वर्मी लागल्यामुळं तो मृग खाली कोसळला. पण तो मृगासारखा चित्कारीत नव्हता, मानवासारखं विव्हळत होता. आम्ही जवळ जाताच तो आपले पाय जास्तच झाडू लागला. आपल्या तपसामर्थ्यानं एका मृगाचं रूप घेऊन आपल्या प्रेयसीबरोबर त्या रम्य अरण्यात रमलेला तो किंदम ऋषी होता. आपला मृगाचा देह टाकताना त्यानं जीवाच्या आकांतानं कळवळून मला शाप दिला, उन्मत्तपणानं आज तू एका प्रणयमग्न प्रियकराला आपल्या प्रेयसीपासून ओढून मृत्यूच्या दाढेत ढकललं आहेस. म्हणून मी किंदम ऋषी तुला शाप देतो की तू सुद्धा प्रणयाराधनाच्या आशेनं जेव्हा आपल्या स्त्रीला कवेत घेशील तेव्हा माझ्यासारखा तत्काळ तडफडून तडफडून मरशील. मुख ओंजळीत घेऊन कुरूंचा दिग्विजय सम्राट बालकासारखा स्पंदू लागला. त्यांनी झटकन आपल्या कक्षाचं द्वार बंद करून घेतलं. राजमाता दारावर हात बडवून बडवून स्पंदू लागल्या. माद्री गुडघ्यात मान घालून मुसुमुसू लागली. मी दगडी पुतळ्यासारखी सुन्न झाले. खेद, दुःख, यातना यांच्या पलीकडं सुन्न झाले. रात्री मला महाराजांनी बोलावून घेतलं. गवाक्षातून गंगेच्या शांत पाण्याकडे एकटक पाहत ते बोलू लागले, कुंती, मी आता राजवाडा सोडणार आहे. जिथं वैभवाचा विलास असतो तिथं संयमाचा वास असतो. जिथं वैभवाचा विलास असतो तिथे संयमाचा वास नसतो. माणसाला सगळ्यात जास्त प्रिय त्याचं जीवन असतं. इथं राहून मला संयमानं कधीच वागता येणार नाही. जीवनाचं रक्षण करता येणार नाही. उद्या मी राजवाडा सोडून नागशत पर्वतावर निघून जाणार आहे. पण महाराज, माझं हृदय हेलावून गेलं. कुंती, मला माहीत आहे तुला मी काहीच देऊ शकलो नाही. सौख्याच्या हिमालयावरून दैवानं तुला आज वास्तवतेच्या खोल दरीत लोटून दिलं आहे. इथं राहून तू माझ्यासाठी अश्रू ढाळावेत हे मला कधीही आवडणार नाही. तू परत माहेरी जा. माद्रीला हे ते समजावून सांग. महाराज, मी काय म्हणते ते ऐका तर खरं. कुंती, विजेच्या एका लोळात विशाल वृक्षावर निर्धास्तपणे विसावलेल्या वेली कोसळून खाली पडतात. या क्रूर शापानं तुम्ही दोघींची तीच अवस्था झाली आहे. माणसाच्या बाबतीत भवितव्य हे उंदराला क्रूरपणानं खेळविणाऱ्या निर्दयी मांजरासारखं आहे ना? जा. महाराज, मी काय म्हणते ते तुम्हाला ऐकावंच लागेल. देहाला सोडून सावली दूर राहू शकत नाही. वृक्षाला सोडून मुळ्या वाढू शकत नाहीत. पतीशिवाय आर्यस्त्रिया एक क्षणभरही जिवंत राहू शकत नाही. आम्ही दोघींनी आपल्याबरोबर यायचा निर्णय काल रात्रीच केलेला आहे. दैवाबरोबर द्यूत खेळण्याचा दुबळा प्रयत्न करू नकोस कुंती. मनावर विषयाबाबत संयम मिळवणं म्हणजे आकाशाची अनंत पोकळी कुंकुमाच्या करंड्यात भरू पाहण्याइतकं अशक्य आहे ते. महाराज, नात्याच्या जाळ्याला आमचा मासा लागतो की काय यासाठी जर काळं डोक्यात तेल घालून टपला असेल तर मीही त्याला दाखवून देईल की मथुरेचा यादव राजा शूरसेनाची मी कन्या आहे. आजपासून मी कुंती प्रतिज्ञा करते की की तुम्ही माझे पती नसून पुत्र पुत्र आहात. याशिवाय अन्य कोणतंही नातं मी मनातही आणणार नाही. पण पुत्राशिवाय झालं तरी माता जिवंत राहूच शकत नाही. मला तुम्हाला आपल्याबरोबर न्यावंच लागेल. मी येणारच. कुंती, भावविवश होऊ नकोस. तसं होणार नसेल तर तर मग गंगेत लोटूनच तुम्हाला पुढं जावं लागेल. कुंती, कुंती, खरोखरच आकाशालाही लाजवील असं तुझं मन आहे. पण काळानं तुझ्यासारखं रत्न या दुर्दैवी पांडूच्या शापानं भग्न झालेल्या मुकुटात कशाला बसविलं कोण जाणे. ते गदागदा हलून स्पंदू लागले. कुरुकुलाच्या सुपुत्राला रडणं शोभत नसतं. साक्षात दैवानंही लोळणं घ्यावी इतकी त्याच्या पायाची किंमत आहे. मी त्यांना निक्षून सांगितलं. त्यांनी आपला शोक आवरला. त्या भयानक शापानं सगळ्या राजवाड्याची कळाच एका क्षणात नष्ट केली. चांगले चार दिवस चिंतन करूनच महाराजांनी राजवाडा सोडण्याचा निर्णय केला होता. तो बरोबर होता की काय हे सांगणं कठीण होतं. त्याचं म्हणणं एकच होतं, वैभवाच्या राजवाड्यात सदैव अंतर्यामी झुरत दुःखी कष्टी राहण्यापेक्षा अरण्यात राहिलेलं काय वाईट. शिवाय वैभव हे माणसाला भोगी बनवितं. माणूस संपत्ती, कीर्ती, प्रतिष्ठा सगळ्या सगळ्याशी एक वेळ द्यूत खेळेल, पण आपल्या जीवाशी तो कधीच द्यूत खेळू शकत नाही.
वनवास हाच त्यांना संयमासाठी योग्य होता. मलाही ते पटलं. वैभवाच्या निसरड्या कामभूमीवर कुणाचाही पाय घसरणं शक्य असतं. संयमासाठी असावा लागणारा खंबीरपणा आम्हाला वनातच मिळाला असता. आम्ही तिघांनीही अरण्यात जायचा खंबीर निर्णय केला. आम्ही राजवस्त्र उतरवून ठेवली. अंगावरचे अलंकार राजमातेकडे दिले. कशी कुणाला ठाऊक, पण आम्ही वनात जाणार आहात ही वार्ता वाऱ्यासारखी नगरात पोचली. लोक वाड्यावर गर्दी करू लागले. महाराज भीष्म आणि धृतराष्ट्र आम्ही जाणार या नुसत्या कल्पनेनं दुःखाच्या खाईत लोटले गेले. या पराक्रमी पुरुषांच्या निग्रही डोळ्यात सुद्धा अश्रू उभा राहिले. विदुर भावोजी महाराजांना अनेक समजाविण्याच्या गोष्टी सांगू लागले. पण राजवाडा आणि वैराग्य या गोष्टी एकत्र जमणं अशक्य, हे महाराजांचं त्यांना एकच एक उत्तर होतं. नुकताच दिग्विजयाचा डंका वाजवून आलेला सर्वांचा आवडता राजा योगी होऊन अरण्यात राहायला चालला. ज्या हातांनी कौरवांचा राजदंड धरावा तेच हात आता कमंडलू धरणार होते. ज्या मुखांनी विजयी सैन्याला हाणामारीचे प्रोत्साहनपर शब्द ऐकवले होते ते मुख आता जीवाच्या मुक्तीसाठी आयुष्यभर श्लोकांचं पठण करणार होते. दैवाइतकं विस्मयाचे धक्के देण्याचं सामर्थ्य कशातच नसतं. शेवटी निघताना एक साधं धृतवस्त्र नेसलेल्या महाराजांनी सर्वांना वाकून नमस्कार केला. महाराज भीष्म म्हणाले, पांडू, पूर्वी माझ्या पित्याच्या राजा शंतनूच्या भावानं असाच या राज्याचा त्याग केला होता. त्याचं नाव देवापी होतं. पण त्यानं स्वतःच्या इच्छेनं वनवास पत्करला होता. आज तुला पराक्रमाच्या सिंहासनावरून उठून वैराग्याच्या व्याघ्रचर्मावर बसावं लागत आहे, ते मात्र केवळ दुर्दैवामुळं. वनात त्या राजा देवापीचा ब्रह्मलीन आत्मा तुला धैर्य आणि मनशांती देईल. जा, ज्या कारणासाठी तू राज्य सोडतो आहेस ते कारण मात्र प्राणपणानं सांभाळ. मनावर संयम ठेव. जोपर्यंत हा भीष्म आहे तोपर्यंत कौरवांचा डंका आर्यवर्तात असाच जागात राहील, असाच गाजत राहील. मागची चिंता करू नकोस. आम्ही तिघांनी सर्वांचा निरोप घेतला आणि राजवाडा सोडला. आमच्याबरोबर नगरातील एकच व्यक्ती येणार होती, ती म्हणजे धात्री. जणू कुंतीच्या जीवनावर मरेपर्यंत छाया धरण्यासाठीच तिला विधात्यानं पाठविलं होतं. तिची कुणीही समजूत काढू शकलं नाही. आम्ही चौघं नगरातून पायी अनवाणी चाललो. या नगरात मी महाराणी म्हणून आले होते आणि त्या संन्यासिनी म्हणून चाललेले होते. नगरजन येऊन धडाधड आमच्या पायावर लोळणं घेत होते. टाहो फोडून सांगत होते, महाराज महाराणी, आमचा त्याग करू नका. हस्तिनापुराला पोरकं करून जाऊ नका. पण आम्हाला जणू काहीच ऐकू येत नव्हतं. आमचे कान सुन्न झाले होते. मन बधीर होती. मागं वळून बघवत नव्हतं. पुढं काही दिसत नव्हतं. नगराबाहेर आम्ही गंगेवर आलो.
तिला पाहताच माझं मन भरून आलं. मला मथुरेची आठवण झाली. यमुनेच्या काठी मथुरेत माझं बालपण गेलं होतं. निरागस आणि निव्वळ शंख. बालपणातल्या पृथेनं आता कुंतीला बघितलं असतं तर ती काय म्हणाली असती? पृथे, वेड्यासारखं पांढरं वस्त्र नेसून कुठे चालली आहेस? माझ्याबरोबर गोल गिरक्या घेत फुलपाखरू पकडायला ये. मी तिथंच क्षणभर थांबले. <clears throat> तिथून एक पाऊलही पुढं टाकावं असं मला वाटेना. या गंगेनं आजपर्यंत कौरवांच्या किती पिढ्या लिहिल्या असतील, किती विजय बघितले असतील. आजचा प्रसंग मात्र तिच्या मनात कायमचा कोरलेला राहील. असलं दृश्य तिने आपल्या जन्मापासून आजवर एकदाही पाहिलं नसेल. माझं धैर्य ढासळू लागलं. ओंजळीत मी मुख झाकून घेतलं. एकाएकी बोटांना कानातील मोत्यांच्या कुंडलांचा स्पर्श झाला. चुकून ती काढून द्यायची राहिली होती. मी ती काढली आणि गंगेच्या पाण्यात सोडली. पाण्याचं एक गोल वर्तुळ मोठं होत होत गेलं. माझ्या मनाच्या जलाशयात स्मृतीचं एक वलय उठलं. वर्षापूर्वीची मी दोन जिवंत सोनेरी कुंडलं अशाच अशीच अश्व नदीला अर्पण केली होती आणि आज ही राजमातेची शेवटची निशाणी असलेली मोत्याची कुंडलं गंगेला अर्पण केली जात होती. आता कुंती मोकळी होती, बाहेरून आणि आतूनही. आता तिचे पाय पतीच्या मागून नेतील तिकडं जाणार होते, कुठेच अडखळणार नव्हते. स्त्रीचा जन्म काही साध्य करण्यासाठी कधीच नसतो, सारे समर्पण करण्यासाठीच असतो. हस्तिनापुराहून आम्ही नागशत पर्वतावर आलो. उत्तरेकडल्या त्या पर्वतावर हत्तीचे भरपूर कळप राहत होते. राजवाड्यातील सवयीमुळे अरण्यातला घोंघावणारा वारा आम्हाला खायला आल्यासारखा वाटे. त्या वारीनं हत्तीचे कळप बिथरून जात. छी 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 करत सरळ ते आवाज जवळून इतस्त धावत. त्या पर्वतावर आम्ही कसेतरी एक महिनाभर राहिलो आणि नंतर पुढे निघालो. आता आमच्यासाठी ठराविक अशी दिशा नव्हती. आम्ही ठरवू तीच आमची दिशा होती. पूर्वजन्मीच्या ऋणानुबंधांना एकत्र बांधलेली आम्ही चार जीव होतो. महाराज दूर गेलेत असं पाहून माद्री ढसाढसा रडे. मी स्वतःला सावरून तिलाही सावरीत असे. नागशत पर्वतावरून आम्ही चैत्ररथ पर्वतावर आलो. चैत्ररथावर थोडे दिवस राहून गंधमादन पर्वताकडं वळलो. वाटेत हिमालय लागला. त्याच्या दर्शनानं मात्र मला थोडा धीर आला. सगळीकडं विखुरलेलं नुसतं पांढरं शुभ्र बर्फच बर्फ होते. निरनिराळ्या रंगांनी नटलेल्या नटव्या जगाला त्या पर्वताच्या रूपानं जणू विधाता आपले पांढरं शुभ्र स्वच्छ दात विस्फारून हसत होता. हिमालय आम्हाला मुनिवर व्यास भेटले.
ते घोर तपश्चर्या करून हस्तिनापुरालाच परत चालले होते. त्यांनी आश्चर्याने विचारलं, पांडू, तू हिमालयात कसा? <clears throat> महाराजांनी त्यांना घडलेला सगळा वृत्तांत सांगितला. मी त्यांना नमस्कार केला. मला आशीर्वाद देताना ते म्हणाले, कुंती, दुर्वासांची वाणी खरी ठरेल. तू वीरांची जननी होशील. महाराजांनी आश्चर्याने चमकून त्याच्याकडं पाहिलं. त्यांना उद्देशून ते म्हणाले, पांडू, कुंती कोण आहे ते तुला कळलेलं नाही. जगात ते कुणालाही कळणार नाही. जा तुम्ही. ते निघून गेले, मंद मंद पदक्षेप टाकीत एखाद्या मंद झुळकेसारखे. व्यासांच्या उद्धारावरून महाराज काहीतरी विचारतील अशी भीती मला पडली होती. पण दैवानं कृपा केली आणि त्यांनी त्याविषयी मला लगेच तेव्हा काही हटकलं नाही. हिमालयातून आम्ही गंधमादन पर्वतावर आलो. तिथं इंद्रद्युम्न सरोवराच्या काठी थोडे दिवस राहिलो. तेथून हंसकूट पर्वत ओलांडून सर्वात शेवटी शतशृंग पर्वतावर आलो. या पर्वतावर निळी निळी सरोवरं होती. हिरवीगार वनराई होती. निरनिराळी फळझाडं होती. हरणांचे आणि सशांचे कळप होते. हाच शतशृंग पर्वत म्हणजे निसर्गदेवतेच्या हिरव्या वस्त्राचा निळा पदर होता. एका सरोवरकाठी त्या पर्वतावर आम्ही पर्णकुटी उभी केली. आम्ही इतका प्रवास केला होता की नंतर हस्तिनापूर कोणत्या दिशेला राहिलं ते कळलंच नाही. त्या सगळ्या अरण्यात मानववस्तीचं एवढंच एक निशाण होतं, पर्णकुटीचं. कौरवांचा दिग्विजयी राजा आपल्या दोन लाडक्या पत्नीसह त्या पर्णकुटीत राहू लागला. निळं आकाश त्यांच्या पर्णकुटीवर छत्र ढवळू लागलं. अरण्यातले उंच उंच वृक्ष त्याला विंझ विंझवारा घालू लागले. निरनिराळ्या कंदमुळांच्या जाळ्या, वेली आणि फळझाडं त्यांचे तबक भरू लागले. फळझाडं त्यांच्या भोजनाचं तबक भरू लागले. अरण्यातील गवताची शय्या त्याला आपल्या कुशीत घेऊ लागली.